नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 January 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आज जवळ 8 लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि 7 लाईनी पिकअपचे, 8 आणि 7 14 ते 14.5, आज सरासरी 15 लाईनींची आवक आज आहे. कालच्यापेक्षा मित्रांनो 1-2 लाईनीने आज आवक कमी, आवक मापात आहे मित्रांनो. बाजारभाव पुढील 2-4 मिनिटात आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ओले माल, क्वालिटीचे माल, हायेस्ट क्वालिटीचे माल, सगळ्या बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. सरासरी आपण जवळपास 9 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत व्हिडिओ काढतो. पिकअप आणि ट्रॅक्टरचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला एक सरासरी बाजारभाव बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, आपण आधी ट्रॅक्टरचे निलाव दाखवतो. ट्रॅक्टरचे निलाव सकाळी नंतर होत राहते, पण आधी आपण ट्रॅक्टरचे मग पिकअपचे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ट्रॅक्टरमधील हायेस्ट लोएस्ट आणि पिकअपमधील हायेस्ट लोएस्ट तुम्हाला बघायला मिळेल क्वालिटीनुसार. तर चला जाणून घेऊ ट्रॅक्टरमधील बाजारभाव आधी, मग पिकअपचे नंतर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये रेड कलर कांदा आहे हा, मीडियम साईजमध्ये ड्राय. काय गेला हा? 2150. ठीक आहे, 2150 रुपये जाईल. हा 45-50 मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका?
2360.
2360. कुठला कांदा? शिंदाबाळाचा आहे. ठीक, 2360 रुपये. काय गेला दादा? 2680, 55 प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. कुठला दादा कांदा? चांदवडचा. ठीक आहे, 2680. बियाणं कोणतं आहे सर? नारळी. ठीक आहे, मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 50 प्लस साईज आहे, 50-55ची. कुठला दादा कांदा?
वडनेर भैरव.
काय भाव दिला आज?
आज 2270.
2270 रुपये जायले. गुलाबी कलर मध्ये कांदा. बियाणं कोणतं येतं दादा?
घरगुती ना.
घरगुती. ओके, धन्यवाद. हा थोडा ओलसर माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस साईज आहे. काय गेला माऊल्या?
2205.
2205. कुठला कांदा?
सावरगावचा.
सावर. काय गेला दादा?
2193.
2193. कुठला आहे कांदा? खडकोजरचा आहे. ठीक आहे, 2193 रुपये मीडियम साईज मध्ये. ठीक. गोल्टी काय गेली दादा?
1470.
1470 रुपये. कुठली गोल्टी? कुंभारीची. ठीक. ही काय गेली हो काका?
1670.
1670. कुठली गोल्टी? खडकोजरची. काय गेला दादा? 2200. 2200 रुपये जायले. ठीक, खडकोजरचा कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये. साईज बघू शकता मित्रांनो, 55-60ची साईज आहे, क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा?
2780.
2780 रुपये. 2780 रुपये जायले क्वालिटीमध्ये. कुठला दादा कांदा? हा, दोडांब. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये रेड कलर. काय गेला?
2451.
2451. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे, 2451 रुपये. ठीक.
हा 2400 रुपये जायले रेड कलर मध्ये, ड्राय माल आहे. कुठला हा? बाटगावचाच आहे. काय गेलो काका? 2580 रुपये. कुठला कांदा?
पाटगाव.
बाटगावचाच कांदा आहे. 2580 रुपये रेड कलर मध्ये, 50-55 साईज आहे. मग काय गेला बाबा? 2460. कुठला आहे कांदा? भाटगावचाच आहे. 2460 रुपये मीडियम साईज मध्ये. काय गेला माऊल्या? 2380. कुठला आहे कांदा? हा सरखेड्याचा कांदा आहे गुलाबी कलर मध्ये, 2380 रुपये. बियाणं कोणतं याचं?
चायना.
चायनाचं आहे. ठीक आहे, चालेल चालेल, थोडं मिक्स. ओके. काय भाव गेले काका? किती?
2880.
2880 रुपये. कुठला आहे कांदा?
तांगडी.
तांगडीचा कांदा. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, 2880 रुपये. काय गेला बघा दादा? 25. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, 2500 रुपये. ठीक आहे, रेड कलर मध्ये. हा सुपर रेड कलर मध्ये 50-55ची साईज आहे. काय गेला?
2780.
2780. कुठला आहे कांदा? विसापूर. ठीक. गोल्टी काय गेली हो दादा? 1380. कुठली गोल्टी? शिंदबाळ. काय गेलो काका आज? 1900 रुपये. ठीक. काय भाव गेला काका? 2733 रुपये. क्वालिटीमध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? कातरणीचा. बियाणं नारळी. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी मध्ये 50-55 साईज यायची पण. काय गेला मावल्या?
2616.
2616. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणी.
गेला बघा.
आज कमी गेला का?
कमी गेला काल.
ठीक.
27.5 व्हायला.
100 रुपये कमी गेला बा आज. ओके. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये जे 50-55 साईज यायची पण. काय गेलो हा? 2751. कातरणी मग बरं ठीक. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, याची साईज मोठी आहे, 50-55 साईज आहे. काय भाव गेला हा? 2580. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. ठीक. कमी गेला का? काल काय गेला होता? आज 200 फरक पडला जवळपास. ठीक. काय भाव गेला काका?
2640 गेला.
हा 2640 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. ठीक.
पांढरे करायचीच.
हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? काय गेला माऊली?
27.5.
50 45. ठीक आहे. कुठला आहे कांदा? रेडगाव. ओके. हा मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये मित्रांनो. काय गेला दादा? 2560. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर. काय गेला दादा आज? 2900 गेला का? ठीक आहे, 2900 रुपये जाईल. कातरणी ना? ओके, धन्यवाद. ड्राय माल आहे मित्रांनो पूर्णपणे, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? 2380 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा?
50-55 साईज आहे मित्रांनो, क्वालिटीमध्ये रेड आहे. काय भाव गेला? 2760. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे.
2100.
हा 2100 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा?
कडक जाप.
होलसेल आहे ना थोडा माल?
हो.
ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला भाऊ?
हा गेला 2000 रुपये.
हा 2000 रुपये जाईल. वल्लाच माल आहे मित्रांनो थोडा. कुठला दादा कांदा?
वल्ला नाही हो, वावर शहर वाटे ना.
शरवट आहे का? ठीक. काय भाव गेला दादा? 2170 मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? जोपूळ चांदवडचा आहे. ठीक आहे, बोला ना काय भाव गेला? हा 2200 रुपये जाईल. ड्राय माल आहे मीडियम साईज मध्येच, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? नांदूर टेक खुर्द. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज गोल्टी. काय भाव गेली काका ही?
1599.
1599, 1600 रुपये जाईल. कुठली गोल्टी? भरवीर. ठीक. गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये गोल्टी. काय गेली दादा गोल्टी? काय भाव गेली गोल्टी? 1625. मीडियम साईज मध्ये रेड कलर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा? 2301 रुपये. कुठला कांदा? उर्दूळ चांदवड. ठीक आहे. काय गेला दादा? काय भाव गेला? 2525. ठीक आहे. कुठला कांदा? उर्दूळचाच. ठीक, धन्यवाद. काय गेला दादा? किती गेला? 2300 रुपये. कुठला कांदा? उर्दूळचाच आहे. 2300 रुपये जायले. ओके. 2671 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 50-55 साईज आहे. कुठला दादा कांदा? देवरगावचा कांदा आहे. ठीक. 2290. कुठला दादा कांदा? देवरगावचाच आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा? काय भाव गेला?
हा गेला ना 2551.
2551. कुठला कांदा? देवरगावचाच आहे. 2551 रुपये. ठीक.
2252.
2252. कुठला आहे कांदा?
चिंचोला.
चिंचोल्याचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये, 2252 रुपये. ठीक. हो, हा काय गेला काका? ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला आज?
24.5 2451.
2451 रुपये जायले. गाव कोणतं आपलं?
तांगडी.
ठीक आहे, तांगडीचा कांदा आहे 2451. बियाणं कोणतं दादा याचं?
चायना.
ओके, धन्यवाद. 2550 गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? मतेवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला? 2285 रुपये. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. मीडियम साईज मध्ये गोल्टी एकदम एक साईज. काय गेली दादा गोल्टी? काय गेली गोल्टी?
गाव काय? गाव विचारतोय मी.
मतेवाडी. 1675. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, 50-55 साईज आहे कांद्याची. काय गेला माऊली? 2660 रुपये. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, 2660 रुपये. काका आज 2151 रुपये. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये 2151 रुपये. सुपर गुलाबी कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45-50ची साईज आहे कांदा. काय गेला दादा?
2500.
2500. कुठला आहे कांदा?
मंगरूळचा.
मंगरूळ. ठीक आहे. काय भाव गेला दादा? 2526 रुपये. कुठला आहे कांदा? देणेवाडीचा. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, रेड कलरमध्ये कांदा आहे. 50ची साईज आहे, 50 प्लस. काय भाव गेला काका? हो, भाव सांगा ना. 2800. कुठला आहे कांदा? तळेगाव. ओके. मीडियम साईजमध्येच रेड कलर, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. सुपर रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. काय गेला दादा? काय बघायला? किती आहे? 2606 रुपये. कुठला कांदा? तळेगाव. ठीक. हा सुपर क्वालिटीमध्ये 55 प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलरमध्ये. काय झाला? 2771 51. ठीक आहे, चालेल. कुठला कांदा? ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये काय भाव झाला? 2514 रुपये. कुठला कांदा? खडक वजरचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल, चला. हा मीडियम साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2400 रुपये.
2400 झाला का? कुठला आहे कांदा?
भाटगाव.
ठीक आहे, भाटगावचा कांदा. बियाणं?
घरगुती.
ओके, धन्यवाद. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, वल्ला कांदा आहे. काय भाव गेला दादा? 1899, 1900 रुपये. कुठला आहे कांदा? रायपूरचा आहे का? ठीक आहे. 1899 रुपये झाली, 1900. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये वल्ला माल आहे. काय गेला माऊली हा? 2327 रुपये. ठीक आहे, 2327 जाईल. मोठ्या साईजमध्ये 55 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? तुमचा नाही का? तुम्ही घेतला का? कुठला आहे काका कांदा? तुम्ही नाही, शिरसाण्याचा आहे का? ओके. गोल्टी रेड कलरमध्ये ड्राय गोल्टी. काय बघली दादा ही? 1700. कुठली गोल्टी? शिरसाण्याचीच गोल्टी, 1700 रुपये. कांदे आहे का संपले? आहे का? ओके. हा मीडियम साईज मध्येच रेड कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय बघायला काका?
काय काय बघायचं गाडी 2270.
2270. कुठला आहे कांदा?
वडे.
वडाळी भुईचा कांदा आहे. 2270, 40-45 प्लस साईज आहे. ओके. बियाणं कोणतं दादा? घरगुती.
घरगुती.
खात काय गेली दादा ही? 851 रुपये. 851 रुपये जाईल खात. कुठली दादा खात? सालसणा, मालसणा. ओके. रेड कलर मध्येच मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? काय भाव गेला? 2400. ठीक आहे, 2400 रुपये जाईल, 2400. कुठला दादा कांदा? सिंधबाळाचा. ठीक आहे, चालेल, चला, ओके.
रेड कलर मध्ये 45-50 साईज आहे कांद्याची. काय भाव गेला बाबा?
2445.
2445. कुठला कांदा?
कांदा इठलवाडी.
विठ्ठलवाडी, तालुका चांदवड.
चांदवड.
ठीक आहे, धन्यवाद.
नाही, निफाड, निफाड.
निफाड आहे का?
निफाड, निफाड.
ओके. काय गेला माऊल्या? 2352 गेला का? कुठला आहे कांदा? काजी सांगवीचा आहे. ठीक आहे. 2352 रुपये झाले. सुपर रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं दादा याचं? ओके. काय भाव गेली दादा गोल्टी? 1100. कुठली गोल्टी? सारोळ्याची. ठीक. थोडीशी ढवळी पिवळी मित्रांनो गोल्टी कलर मध्ये. काय भाव गेले दादा? 800 रुपये. गेलो काका?
2330, 31.
2331 रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा आहे. ओके. कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा, थोडा डाऊन आहे कलर. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डाऊन कलर मध्ये. काय गेला दादा? 2024. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
गंगापूर.
गंगापूर, साक्री तालुका. ठीक. हे उन्हाळ्याचे आहे का कांदे? उन्हाळे का लाल?
नाही, आपलं लाल.
ओके. कुठला कांदा दादा? मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 40-45ची साईज आहे कांदा. काय गेला दादा?
2151.
2151. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा. ठीक आहे. 2151 रुपये. बियाणं कोणता दादा? घरगुती? चायना. ओके. काय गेली गोल्टी? 1300 गेली का? ठीक आहे. रेड कलर मध्ये गोल्टी. कुठली? तिकडचे पिंपळनेरचे आहे का? क्वालिटी मोठी आहे मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? 2271 रुपये. कुठला आहे कांदा?
दहाव्या.
हा?
दहाव्या.
तालुका?
साक्री.
साक्री. ठीक आहे, साक्रीचा आहे कांदा. ओके. पाहुणे आहे ना? बियाणं कोणतं दादा? बियाणं कोणतं याचं? सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. 50 प्लस साईज आहे कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला दादा? कुठला आहे कांदा? कोरड साक्री. ठीक आहे, चालेल चालेल. 2600. दादा कांदा चांदवड. काय भाव गेला?
2600.
2600 एकच का? 5 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? ओके. काय भाव गेला दादा हे?
2400.
2400 किती?
7 रुपये.
2407 रुपये जाईल. क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये. कुठला दादा कांदा?
साडेसहा.
साडसाण्याचा. ड्राय माल आहे पूर्णपणे. ठीक आहे. काय भाव गेला काका? 2112 रुपये मीडियम साईजमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता.
कुठला आहे काका कांदा?
वडळी.
वडळी भुई. आले आले बा तुम्ही आज. काय भाव गेला आज?
कांदे गेले 2400 रुपये.
2400 गेले का? ठीक आहे, चालेल. आवरले का नाही आता?
नाही, आता चालूच आहे अजून, पण मग एवढं काही.
ठीक आहे, पहिल्यापेक्षा थोडं कमी झालं. ओके, चालेल, चला.
सोनी सांगीवाले आता उद्यापासून म्हणजे दुपारपासून चालू होईल.
परत लाल.
एक हप्ता.
ओके, चालेल, चला.
एक हप्ता होईल चालू.
काय गेला माऊल्या? हा 2400 रुपये जाईल. कुठला आहे कांदा दादा?
दवडीवीर.
ढवळीवीर, साक्री तालुका. ठीक आहे. कांदे संपले काय आता? किती दिवस चालतील अजून? उन्हाळा कांदा लागेल का नाही तिकडे? ओके, चालेल, चला. बियाणं कोणतं दादा याचं?
घरचे.
का भाव काय झाला?
2400.
ओके, धन्यवाद. काय भाव झाला दादा?
2300.
2300. बियाणं कोणतं दादा हे?
बियाणं आपल्याला नाही माहिती.
ठीक आहे. गाव कोणतं?
कालटेक.
साक्री तालुका. ओके, चालेल, चला. बिग साईज मध्ये मित्रांनो 2300 रुपये. आज काय झाला माऊली हा? काय बघायला? 2800. ठीक, 2800 झाला का? ठीक. गाव कोणतं? कातरणे. चालेल, चला, धन्यवाद. हा? गरीबाचे कांदे घे. ठीक. काय भाव गेले काका आज? 2700 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आपला? अजून कांदे आहे का संपले आता?
आहे सात आठच गाड्या.
बस तेवढंच राहिलं का आता? ठीक आहे, चालेल, चालेल. ओके. हा ना, ओके, धन्यवाद. काय बघायला दादा? 2000 झाला का? ठीक. कुठला कांदा?
शंकर मागे.
साखरेचे आहे का? ठीक आहे, चालेल, चालेल. 2000 रुपये जाईल. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची. कलर आणि साईज बघू शकता. गाडीमधला माल आहे, पिकअप मधला. काय भाव झाला दादा?
2672.
2672 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला दादा?
2200.
2280. कुठला आहे कांदा?
गंगापूर.
गंगापूर, साक्री तालुका, नंदुरबार. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज मध्ये 55-60 ची साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये डार्क. काय भाव गेला बाबा आज? 27 गेला का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? तळेगावचा आहे का? ठीक आहे, चालेल, चालेल. ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
ए चायना.
चायना. चालेल. काय बघायला काका? हा 2600 जाईल आहे. 50-55ची साईज आहे. कुठला दादा कांदा?
पचाय.
तालुका?
साखरी.
साक्री. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
हो, घरगुती गावठी.
घरगुतीच आहे का?
नारंगी बियाणं.
कांदे किती दिवस चालतील अजून तिकडं?
अजून तरी एक महिना.
एक महिना. आजच माल आहे का सगळा?
हा सगळी.
ओके, चालेल, धन्यवाद. उन्हाळ्याचे काय उन्हाळा लाविता का नाही?
उन्हाळा पण लावले.
ठीक, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला दादा? हा 2380 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक आहे, शेलूपुरीचा 2380 रुपये.
व्हाईट कलरमध्ये मित्रांनो डाऊन कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका?
अय ये एवढं कोणतं आहे?
2228 रुपये. ठीक आहे.
उळ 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 कोणतं विचारा.
उळं कोणतं दादा याचं? ठीक आहे, चालेल. गाव कोणतं बा आपलं? ओके. 2228 रुपये. 55-60ची क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? 2860. कुठला कांदा? कातर नारळी का? ठीक, 2860 रुपये. काय बघायला दादा? हा 2660 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये, 45-50 प्लस साईज. कुठला दादा कांदा? काय बघेली? 2726 कातरणी. ओके. कांदे किती दिवस चालतील अजून? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो रेड कलर क्वालिटी मध्ये बघू शकता, ड्राय माल. काय बघायला?
2600 झाला मार्केट.
ठीक आहे, 2600 रुपये जाईल. क्वालिटी बघ. कातरणीच का? काय गेला माऊल्या? काय भाव झाला? 2551. कुठला कांदा? कातरणीचाच कांदा आहे, 2551 रुपये. हा कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. नारळी बियाणं. काय गेला दादा? 2652 का? तुमचा आहे कांदा? ठीक आहे, चालेल चालेल, ओके. 55 प्लस साईज आहे मित्रांनो याची. काय गेला दादा?
कोणाला आहे?
2780. ठीक. कुठला कांदा?
आता चहा आलो ना, चहा आलो.
काय गेला माऊली?
एकच.
काय गेला? हा 55 प्लस आहे मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 2600 कातरणी का? ठीक. काय गेला काका आज? 2900 झाला का? ठीक आहे, 2900 रुपये जायले. 55-60ची क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कातरणी. ओके, नारळी. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये 55 प्लस साईज आहे. काय गेला हा?
हा 2722.
2722 रुपये झाला. कुठला दादा कांदा?
तळेगाव.
तळेगाव. Okay, cement. Okay, धन्यवाद. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला दादा आज? 2350 का? कुठला कांदा? खडक ओझरचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. 2000पासून तर 2900 2950 पर्यंत सरासरी मार्केट आज हायस्ट निघालं. आणि सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो, जे मार्केट चांगले ड्राय माल आहे 2000पासून तर 2500 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट बघायला मिळालं. गोल्टीचा बाजारभाव जर बघता जवळपास गोल्टी चालू आहे जवळपास 1000 रुपयापासून तर 1200, 1500, 1600, 1700, 1800 रुपयेपर्यंत सुपर गोल्टीला बाजारभाव आहे. आणि खात चालू आहे 800 ते 1000 रुपयेपर्यंत. मग क्वालिटी बघून 750, 800, 900, 1000 रुपयेपर्यंत खात जाते. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.